माझं नाव रतन नितीन पांचाल. अ, मी माध्यमिक शाळे अ, माध्यमिक विद्यालय आबिटघर इथून आलेला आहे. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे I R accident stopper. अ, बहुतेक ठिकाणी काय होतं, वळणं असतात अ, ज्यामध्ये ड्रायव्हरला कळत नाही दुसऱ्या बाजूने गाडी येते, व्हिजिबिलिटी नसते, ज्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. त्यासाठी इथे एक आम्ही ऑब्जेक्ट म्हणून डोंगर बसवलेला आहे आणि ते यू टर्न आहे. आता इकडनी गाडी येते, इकडनी गाडी येते. जशी गाडी I R सेन्सरच्या एरियात असेल तशी अपोजिट साईडला रेड सिग्नल आहे. ड्रायव्हरला कळेल की दुसऱ्या बाजूने गाडी येते, ज्यामुळे ॲक्सिडेंट होणार नाही आणि ड्रायव्हर सेफली जाऊ शकतो.
शाळेचे नाव श्रीमती सुरेखा एस एच घाटी स्वजन विद्यालय, खैरे-आंबिवली. माझं नाव सार्थक सुधीर पुर्दे.
माझं नाव श्रवण.
ही टेस्ला कॉईल आहे. याच्या सहाय्याने उच्च उच्च फ्रिक्वेन्सी आणि उच्च व्होल्टेज निर्माण करू शकतो. याचा शोध अठराशे एक्क्याण्णव मध्ये निकोला टेस्ला यांनी लावला. यामध्ये ट्रान्समी ट्रान्स ट्रान्समिशन आणि इलेक्ट्रिक सर्किट याच्या मदतीने ही यंत्र तयार केले आहे. याच्या सहाय्याने आपण वायरलेसली कुठलंही उपकरण चालू करू शकतो. ही आम्ही कॉपरची वायर लावलेली आहे.
यामध्ये असं होतं की ट्रा ट्रान्सफॉर्मरमधून इथे इलेक्ट् इलेक्ट्रॉन शील्ड निर्माण करतात आणि त्यामध्ये ते इलेक्ट्रॉनमुळे ते आपले वायरलेसली बिल आपण पेटवू शकतो.
माझे नाव वेदिका दिनेश जाधव, जिल्हा परिषद शाळा खुपरी, इयत्ता सातवी. माझ्या प्रकल्पाचा उपविषय जलभरण ते पुनर्वापर संसाधन व्यवस्थापन. माझ्या प्रकल्पाचे नाव जलभरण ते पुनर्वापर. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक धक्कादायक न्यूज आली. पृथ्वी एकतीस पॉईंट पाच इंचांनी झुकली. याचे कारण याचे कारण भारत व इतर देशांनी केलेला भूजल साठ्याचा उपसा होय. यावर उपाय म्हणून आम्ही हा प्रकल्प तयार केलेला आहे. प्रकल्पाचा उद्देश, पाणी म्हणजे जीवन हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. आपल्या पाणी म्हणजे जीवन हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. याचे महत्त्व जाणून जलभरण ते पुनर्वापर अशा स्वरूपात व्यवस्थापन करणे. महत्त्व, पाणी म्हणजे जीवन हे पाणी म्हणजे जीवन हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आपल्या भौगोलिक परिसराचा विचार केला तर चार महिने भरपूर पाऊस पडतो, मात्र उन्हाळ्यात पिण्यासाठी पाणी नसतं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतला पाहिजे. समुद्राची रायगडाची उंची समुद्रसपाटीपासून आठशे वीस मीटर असताना अकरा तलाव, चौऱ्याऐंशी टाक्या वर्षभर पाणी पुरवतात. आम्हाला मात्र हे आजपर्यंत जमलेलं नाही. यावर विचार करून आम्ही पावसाच्या पाण्याचे जलभरण ते साठवलेल्या पाण्याचे पुनर्वापर अशा स्वरूपात अशा संपूर्ण साखळीचे व्यवस्थापन या प्रकल्पातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या परिसराचा वापर करून व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली परिसरात तीन बाय पाचचे शोषखड्डे तयार केले आहेत. याची रचना म्हणजे तळाशी मोठे दगड, त्यावर लहान दगड व त्यावर बारीक कच. पावसाचे पाणी उताराच्या दिशेने शोषखड्ड्यात जाईल व जलसाठ्यांमध्ये वाढ झालेली दिसून येईल. परिसरात असलेल्या बोरवेल व विहिरी यांमध्ये पाण्याची पातळी वाढेल व पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी मी केलेल्या सोलार पंपाचा वापर करून पाणी वापरता येणार आहे.
पाण्याचा पाण्याचा वापर पिण्यासाठी व सार्वजनिक ठिकाणी करता येईल. थोडक्यात शेतीसाठी शेतीसाठी व बागकाम. तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की हा सोलार पंपच का? तर त्यामागे कारणही तसेच आहे. पारंपरिक ऊर्जा स्रोतां स्रोतांचा वापर न करता नवीकरणीय ऊर्जेचा वापर करून पाणी वापरता येणार आहे.
नमस्कार, माझे नाव नवनाथ शंकर पारधी. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे पावसापासून कपडे सुरक्षित ठेवणे. प्रोजेक्ट
अचानक पाऊस आल्यामुळे
अचानक पाऊस आल्यामुळे कपडे आपले सुरक्षित जागेवर येतात आणि ऊन आल्यानंतर सेन्सरवरचं पाणी हे सुकतं
सुरक्षित आणि पाऊस आणि कपडे पुन्हा बाहेर
आणि कपडे पूर्ण बाहेर जातात.
बाहेर जातात. चांगला प्रश्न.